अ, काय सांगाल, तुमचं नाव काय आहे, कुठून आलात?
माझं नाव सुरेश पंढरनाथ तळेकर, मी भोकरदन तालुक्यातून आलेलो आहे, जालना जिल्हा. आणि आम्ही याच्या अगोदर दा आता दा दादाचं आठव्यांदा उपोषण या ठिकाणी होऊ लागलं. आम्ही प्रत्येक वेळेस दादाचं उपोषण सुरू झालं की गाव पातळीवर त्या ठिकाणी उपोषण करायचं आहे, परंतु दादांना आता यावेळेस निर्णय घेतला की सामूहिक उपोषण अंतरवाली सराटीत करायचं, त्यामुळे आम्ही आज इथं आलो. आमची मागणी अशी आहे की गेल्या वर्षी आज सव्वीस जानेवारी आहे, मागच्या सत्तावीस जानेवारीला सरकारनं अधिसूचना आम्हाला माननीय आताचे उपमुख्यमंत्री, राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी जी अधिसूचना दिली तिचा अध्यादेश काढावा आणि हैदराबाद गॅजेट लागू करावे आणि सातारा संस्थांचं गॅजेट लागू करावे.
अ, काय सांगाल बरं एकंदरीत ज्या पद्धतीनं सामूहिक उपोषण चालू आहे त्याबद्दल?
सामूहिक उपोषण चालू आहे, दादांना आव्हान केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने दादाला या उपोषणाला प्रतिसाद दिलेला आहे. दादाचं पहिलेच म्हणणं आहे की लोकांना ज्याला जमत नाही त्यांना उपोषण करू नका, तरी शे दोनशे लोकांनी बळजबरीच उपोषणाला या ठिकाणी आज पाठिंबा दिलेला आहे आणि कालपासून उपोषण करत आहे. त्यामध्ये आम्ही करत आहे, माझ्यासोबत आलेले पांडुरंग धसाळ हे सुद्धा उपोषण करत आहे.
काही जण म्हणतात की निवडणुकीनंतर जरांगे पाटलांची हवा कमी झाली, लोकांची गर्दी कमी झाली, काय वाटत?
नाही, असं असं म्हणण्यात काही अर्थ नाही आहे, कारण आमचा पंढरपूर आणि तुळजापूर दौरा जो झाला त्याला एकदम मोठ्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता दादांनी या ठिकाणी सुद्धा काल बघितलं असेल, काल दहा पंधरा हजार लोक काल दिवसभरात आवक जावकमध्ये येऊन गेलेले आहे. आता थोडे शेतात लोकांचे कामं चालू आहे, शेतभरणीचं आणि पाऊस असल्यामुळं ऊस तोडणी वगैरे हे शेतात कामं असल्यामुळं तरी लोक आवक जावकमध्ये खूप येत आहे आणि मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. ज्या लोकांना राजकारणापुरते काही लोक होते त्यांना असं वाटतं की दादांचा प्रतिसाद कमी झालेला आहे, पण तसं काही झालेलं नाही.
आता सरकार दखल घेईल का या सामूहिक उपोषणाची?
नाही, सरकारनं नक्कीच दखल घेतली पाहिजे, कारण सरकारचे ज्या मागण्या आणि जी आधी सूचना दिलेली एक वर्षापासून आम्ही वाट पाहत आहे त्याची सरकारनं लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. मराठा आतापर्यंत शांततेनं आंदोलन करत आलेला आहे, कारण शांततेचं आंदोलन असल्यामुळं हे सतरा महिन्यापासून गेल्या जवळपास आता आठ एकोणतीस तारखेला सतरा महिने होतील हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
जर आपण पाहिलं तर पहिले फक्त जरांगे पाटलांचं उपोषण होतं, आता सामूहिक आहे, काय फरक आहे बरं दोन्हीमध्ये?
हा हा नाही, पहिले जरांगे पाटलाचं या ठिकाणी उपोषण असलं तर गाव पातळीवर त्या ठिकाणी उपोषण सुरूच राहायचे.
अच्छा,
फक्त आता या ठिकाणी एकत्र करण्याचं दादांनी ठरवलं की प्रत्येक ठिकाणी लोकांना परेशानी होऊ नये आणि त्यामुळं समाजाची सुद्धा दादा दादांना समाजालाच मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं दादालाही वाटतं आपला समाज बेजार नाही झाला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवर उपोषण करणे, त्या ठिकाणी परत समाज जमा होणे, त्यासाठी त्यांनी सांगितलं एकाच ठिकाणी उपोषण करू.
पण त्यावेळेस गावागावामध्ये उपोषण होत होते, पण मात्र तेवढे लोक इथे दिसत नाही, त्याच्यावर तुम्हाला का काय सांगता?
नाही नाही लोकांची आवक जावक चालू आहे, कारण या ठिकाणी आता जागा कमी, उपोषणाची पद्धत अशी आहे, आता आपण इथं शे दोनशे जण करू उपोषण करू लागलो, आता तिसरा चौथा दिवस सुरू झाला की यांना उचलून न्यावं लागेल टॉयलेटला वगैरे, तिथं इतकी व्यवस्था होत नाही, कारण ते फार मोठा विषय असतो उपोषण करायचा. उपोषण करायला खूप तयार आहे, परंतु दादांची सुद्धा अशी मागणी आहे की ज्यांना जमत असेल त्यांनीच करा.
म्हणजे मेडिकलचा प्रॉब्लेम जो आला चौथ्या पाचव्या दिवशी उपोषणकर्त्याला ऑटोमॅटिक ही अडचण येते. उपोषणकर्त्याला दोन दोन व्यक्ती धरायला सुद्धा लागते. इथं टॉयलेटची व्यवस्था नाही, फार लांब जावं लागतं. हे अशा अनेक अडचणी. माता भगिनीला सुद्धा दादानं काल तेच सांगितलं की ज्या लेडीज उपोषण करणार होत्या त्यांनी करू नये, कारण त्यांना धरायला सुद्धा लेडीज लागणार आहे. उद्या त्या बाहेर गावाहून आलेल्या असलेल्या त्यांना कोणत्या हॉस्पिटलला न्यायचं, त्यांना सोबतच्या लेडीज लागणार. या अशा अनेक अडचणी आहेत त्या. त्यामुळे या अंतरवाली गावातील लोकांनी जे अठरा महिन्यापासून आम्हाला सर्वांना सहन केलं आणि आजही त्यांचा तितकाच प्रतिसाद या गावाचा खरोखर धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे मराठा समाजाला.
जरांगे पाटील काही आव्हान किंवा काही बोलतात का सग- सगळ्यांशी?
नाही, सकाळी त्यांनी बोलवलं आम्हाला, सांगितलं की तुम्ही कॅपॅसिटीनुसार उपोषण करू नका, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मी या ठिकाणी उपोषण करतो आणि तुम्ही सर्व या ठिकाणीच गुंतला तर तुम्हाला बाकीचे समजा अनेक आंदोलनाला हाताळण्याला भरपूर हे लागतं. कारण दादाचं ज्यावेळेस आंदोलन सुरू होतं, दादाची तब्येत जेव्हा खराब झाली, लोक रस्त्यावर उतरते, उद्रेक पद्धतीनं आंदोलन करण्याची मानसिकता राहते, तर त्यांना सांभाळणारे सुद्धा समजदारच मराठा सेवक लागतात.